चला मुलांनो, एक ते शंभर मधल्या समसंख्या तुम्हाला माहिती आहेत. कोणतीही समसंख्या घ्या आणि तिला एक्कावन्न गुणा अगदी सेकंदात, अगदी चुटकीसरशी. काय करायचंय पहा, जी पहिली संख्या आहे तिला दोनने भागायचंय. बेसाय किती झाले? बारा. हे सहा लिहून घ्यायचे आणि या सहा पुढं हा जो पहिला अंक आहे बारा आहे तसंच लिहून घ्यायचंय पहा. आता इथं सुद्धा तसंच करायचंय. बेत्रिक सहा, तीन लिहून घेतले, पण सहा लिहिताना डायरेक्ट सहा न लिहिता शून्य सहा लिहायचे पहा. एक अंक जर इथं असेल तर तो सहा किंवा आठ किंवा दोन आहे तसे न लिहिता शून्य सहा, शून्य आठ, शून्य दोन असे लिहायचे पहा. आता चौतीस गुणिले एक्कावन्न, इथं सुद्धा दोनने भागायचे. बे एक बे, बेसाती चौदा आणि हे चौतीस आहे तसे लिहून घ्यायचे. हेच आपलं उत्तर झालं. आता हे गणित तुम्ही करायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यायचंय. हे करून दाखवते मी तुम्हाला. याला दोनने भागायचं, बेचौक आठ, बेत्रिक सहा आणि त्याच्या पुढे ही पहिली आहे ती संख्या लिहून काढायची. तुम्ही हे गणित करून पहा, हेच उत्तर येणार पहा. आणि त्याच ट्रिकने हे एक उदाहरण सोडवायचे पहा. ट्रिक आवडली का तुम्हाला? आहे ना सोपी ट्रिक? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि हे जे दोन उदाहरणं आहेत हे करून नक्की कमेंटमध्ये उत्तर द्या. Thank you.